Maharashtra चा अभिमान, Maharashtra Dinman.
मित्रांनो नमस्कार, मी विजय चोरमारे. Maharashtra दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा बोलणार आहोत बीडच्या प्रकरणावर. dhananjay munde यांचा राजीनामा पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या नेत्यांच्याकडून मागितला जातोय, परंतु मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्याला प्रतिसाद देत नाही या सगळ्या विषयाच्या संदर्भात. म्हणून आता मला वाटतं थेट मुख्यमंत्री devendrafadanavis यांचा राजीनामा मागण्याची वेळ आलेली आहे. या संदर्भात आपण बोलणार आहोत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि जर आपण Maharashtra दिनमानचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं अशी विनंती करतो. मित्रो, dhananjay munde यांचा राजीनामा मागून सगळे थकले आहेत. त्यामुळे मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे मुख्यमंत्री devendrafadanavis यांचा राजीनामा मागण्याची वेळ आलेली आहे. खरं तर संतोष देशमुख यांची हत्या होऊन 1.75 महिने झालेले आहेत. म्हणजे या हत्येचा सूत्रधार असलेल्या वाल्मिक कराड, त्या वाल्मिक कराडला अटक करण्यात सीआयडीला यश आलं नाही. म्हणजे संपूर्ण देशभरात ज्या Maharashtra पोलिसांचा लौकिक आहे त्या Maharashtra पोलिसांच्या दृष्टीने अत्यंत नामुष्कीजनक अशी घटना होती. मला वाटतं कदाचित वाल्मिक कराडला त्या पोलिसांची दया आली असावी. वाल्मिक कराड सीआयडी समोर त्याला हजर झाला. तर हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. वाल्मिक कराड आणि dhananjay munde यांचे संबंधी जग जाहीर आहेत. म्हणजे ज्यांच्याशिवाय dhananjay munde यांचे पानही हलत नाही असे वाल्मिक कराड, असं एका सभेमध्ये Pankaja Munde यांनी वाल्मिक कराड यांच्या कौतुकादाखल उद्गार काढलेले होते. हे सुद्धा सगळ्यांनी ऐकले असतील. म्हणजे dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांचे व्यावसायिक संबंध आहेत. dhananjay munde यांच्या वतीनं सगळं बीड जिल्ह्यातलं आणि विशेषतः परळीतलं प्रशासन हाकण्याचं काम वाल्मिक कराड करीत होता. म्हणजे कुठल्या पोलीस स्टेशनला कुठला अधिकारी असायला पाहिजे, कुठल्या कार्यालयात कोण अधिकारी असायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचे निर्णय वाल्मिक कराड घेत होता आणि वाल्मिक कराड सांगेल त्या पद्धतीनं सगळं तिथलं प्रशासन चालत होतं. म्हणूनच वाल्मिक कराडला प्रतिपालकमंत्री असं म्हटलं जात होतं. म्हणजे हे कधीपासून? dhananjay munde हे महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मंत्री होते. eknath shinde बाहेर पडल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार पडलं, त्यानंतर शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेवर आलं, त्यानंतर पुन्हा अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचा एक गट राष्ट्रवादी काँग्रेसचा तो भारतीय जनता पक्षासोबत सरकारमध्ये गेला. dhananjay munde त्यात होते. पुन्हा dhananjay munde मंत्री झाले आणि बीडचे पालकमंत्री झाले. म्हणजे ह्या सगळा जो कालावधी आहे dhananjay munde यांच्या पालकमंत्री पदाच्या काळातला, त्या सगळ्या काळातल्या बीडमधल्या विशेषतः परळी परिसरातल्या गुन्हेगारीची आतापर्यंत अनेकदा तपशीलवार चर्चा झाली आहे. भारतीय जनता पक्षाचे आमदार Suresh Dhas यांनी अनेक गंभीर असे पुरावे त्या संदर्भात सादर केलेले आहेत. म्हणजे पीक विमा योजनेत कोट्यावधींचा भ्रष्टाचार झाला, त्या भ्रष्टाचाराचे अगदी कुठल्या जमिनीवर त्यांनी पीक विमा घेतला या संदर्भातले अगदी बारीक सारीक तपशिलाचा आरोप केलेले आहेत. कालचा ताजा आरोप जर आपण बघितला तर कोणतीही कामं न करता 73 कोटींची बोगस बिलं उचललेली आहेत हे Suresh Dhas यांनी सांगितलंय, त्या संदर्भातला आरोप केलेला आहे. एकूण काय तर वाल्मिक कराडच्या सगळ्या कारनाम्यांना, त्याच्या सगळ्या गुन्ह्यांना dhananjay munde यांचं संरक्षण होतं हे आतापर्यंत स्पष्ट झालंय. dhananjay munde किती म्हणत असले की माझ्या राजीनाम्याची मागणी ही माझ्या संदर्भात मीडिया ट्रायल होते, पण वस्तुस्थिती तशी नाही. dhananjay munde हे मंत्री आहेत. मंत्री म्हणजे त्यांच्याकडं एक जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीचं पालन करण्यात ते अपयशी ठरलेले आहेत. त्यांच्या वतीनं कुणीतरी दुसराच मनुष्य यंत्रणा राबवत होता आणि तिथं सगळी बजबजपुरी माजलेली होती. त्यामुळं dhananjay munde यांना कितीही वाटत असलं तरी सुद्धा ही मीडिया ट्रायल नाही, ती लोकभावना आहे. म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर परळीच्या राजकारणात गाडलेल्या बऱ्याच गोष्टी वर आलेल्या आहेत. म्हणजे या गोष्टी पूर्वीपासून घडतायत, पण संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण घडलं आणि त्यानंतर एक एक विषय आणि विशेषतः परळीतली गुन्हेगारी, वाल्मिक कराडचे कारनामे आणि त्याला dhananjay munde यांचं असलेलं संरक्षण या सगळ्या गोष्टी समोर आल्या. Suresh Dhas यांनी हा विषय सुरुवातीपासून लावून धरला, ही वस्तुस्थिती आहे. पण आता जर आपण बघितलं तर Suresh Dhas हे सुद्धा सोयीचं राजकारण करतायत. म्हणजे dhananjay munde यांचा राजीनामा सगळे मागतायत, Suresh Dhas म्हणतात मी त्यांचा राजीनामा मागितलेला नाही. पण दुसरं असं म्हणतात की ते अजित पवार आणि धनंजय मुंडेचा राजीनामा घ्यायला पाहिजे. खरं तर या सगळ्याला संरक्षण हे मुख्यमंत्र्यांचं आहे हे स्पष्ट होतं, कारण देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आधीच्या सरकार म्हणजे mahayuti च्या आधीच्या सरकारमध्ये गृह खातं होतं. त्या गृह खात्याच्या काळात परळीमध्ये अनेक गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्या सगळ्याची जबाबदारी गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे येते. आणि देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना आणि dhananjay munde पालकमंत्री असताना बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळं अखेरीस शेवटी ही जबाबदारी आहे ती देवेंद्र फडणवीस यांच्याकडे येते. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांचाच राजीनामा मागायला पाहिजे, कारण dhananjay munde यांना संरक्षण देणारे अजित पवार जितके जबाबदार आहेत त्यापेक्षा अधिक जबाबदार हे देवेंद्र फडणवीस आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्री हेच यातले अंतिम निर्णय घेणारे अधिकारी आहेत, अंतिम निर्णय घेणारे व्यक्ती आहेत. त्यामुळं मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातला निर्णय घ्यायला पाहिजे. म्हणजे Suresh Dhas कितीही म्हणत असले की अजितदादा निर्णय घ्यावा, आज आपल्याला माहिती आहे की अजितदादा पवार हे बीडचे पालकमंत्री आहेत. ते बीडला गेल्यानंतर त्यांनी Suresh Dhas यांनी dhananjay munde यांच्या संदर्भातल्या काही तिथं त्यांच्याकडे पेनड्राईव्ह दिलेले आहेत. आता अजितदादांना ते पेनड्राईव्ह बघण्याची किती सवड मिळते हा भाग वेगळा, पण सुरेश धस तर सोयीचं राजकारण असं करायला लागले की ते सगळ्या गोष्टी अजितदादांच्यावर ढकलून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना यातून बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करतायत. पण खरं तर देवेंद्र फडणवीस यांचीच अधिक जबाबदारी आहे. त्याचं कारण असं की वाल्मिक कराडला शोधण्यात पोलिसांना यश आलं. जी वाल्मिक या सगळ्या प्रकरणाच्या तपासासाठी SIT नेमली, त्या SIT मध्ये चुकीची माणसं नेमली, ती बदलण्याची नामुष्की आली. या प्रकरणातला एक संशयित पकडण्यात अद्याप पोलिसांना यश आलेलं नाही. शिवाय गेल्या 3-4 वर्षातली वाढती गुन्हेगारी या सगळ्याची जबाबदारी अंतिमतः देवेंद्र फडणवीस यांच्याकडे येते. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा मागायला पाहिजे. dhananjay munde यांचा राजीनामा मागितल्यामुळे त्यांना काही फरक पडत नाही. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवारांची बदनामी होते. त्याचमुळं भारतीय जनता पक्षाचे नेते ते तिकडे निर्देश करतात, म्हणजे अजित पवार यांच्याकडे, राष्ट्रवादी काँग्रेसकडं जे मोर्चे या संदर्भात निघते त्या मोर्चांचं नेतृत्व भारतीय जनता पक्षाचे नेते करतायत. त्यात भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. म्हणजे मोर्चे खरं तर सरकारच्या विरोधात निघतायत, पण सरकारला त्याची अजिबात झळ पोहोचत नाही. उलट सरकार हे मोर्चे एन्जॉय करते. त्यामुळे त्यांना dhananjay munde यांचा राजीनामा घेण्याची आवश्यकता वाटत नाही. म्हणून आता थेट देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा मागायला पाहिजे. dhananjay munde यांच्या आशीर्वादाने जी बजबजपुरी माजलेली आहे तिला देवेंद्र फडणवीस यांचे आशीर्वाद आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री म्हणून त्यांचीच जबाबदारी आहे. आणि जर त्यांना dhananjay munde यांचा राजीनामा घ्यायचा नसेल तर त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे, देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यायला पाहिजे, अशी मागणी व्हायला पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी मोर्चे निघायला पाहिजेत. तरच ही सगळी जी संतोष देशमुख यांच्या हत्येनंतरची जी धग आहे ना, ती धग आहे, तिची झळ तिथपर्यंत पोहोचेल, भारतीय जनता पक्षापर्यंत पोहोचेल. अन्यथा आंदोलनांचा हा खेळ काही दिवस सुरू राहील आणि एखादं नवं प्रकरण आल्यावर सगळं पुन्हा विस्मरणात जाईल. म्हणून जर इथं नेमकेपणानं काही गोष्ट होणं अपेक्षित असेल तर आता यापुढं राजीनामा फक्त देवेंद्र फडणवीस यांचा मागायला पाहिजे. धन्यवाद.